शेतकऱ्यांच्या बियाण्याचे वाढलेले भाव व वजनात झालेली घट यामुळे शेतकऱ्यांना अनुदान मिळण्याबाबतचे युवा सेना कार्यकारिणी सदस्य कुमारी प्रियंका जोशी यांच्या वतीने मान्य जिल्हाधिकारी व कृषी अधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. महाराष्ट्रातील शेतकरी गेल्या काही वर्षापासून दुष्काळ, बेमोसमी पाऊस अशा अनेक संकटात सापडला असून त्यात सोयाबीन, कपाशीचे कमी झालेले भाव, शेतकरी अशा अनेक समस्यांचा सामना करत असताना सरकारकडून शेतकऱ्याला लुटले जात आहे. सन 2000 साली 4 किलोची मकाची पिशवी यावर्षी 2024 साली किमतीत 300 ते 500 रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. तरी वजनात काही पिशव्या 200 ते 800 ग्रॅमने कमी केले असून वजनात झालेल्या कमी घट बाबतीत शेतकऱ्यांना कुठलीच कल्पना देण्यात आलेली नाही. ही एक प्रकारे शेतकऱ्यांची पाकीटमारी आहे. कडधान्य बाजारात 250 ते 300 रुपयांनी मिळत असून यावर्षी 500 ते 750 रुपयाला मिळत आहे. एकीकडे केंद्र सरकार व राज्य सरकार शेतकऱ्याला PM किसान निधीचे 2000 रुपयाची गाजावाजा करून मदत करते आणि दुसरीकडे शेतकऱ्याला सर्वच बाबतीत फसवत व लुटत आहे. तरी वजनात घट आणि किमतीत वाढ, शेतकऱ्यांची पाकिटमारी करून शेतकऱ्यांची लूट सुरू आहे. सरकारला जाग यावी म्हणून घड्याळ दाखवून घड्याळचे काटाही दाखवण्यात आला. यावेळी प्रियंका जोशी व त्यांच्या सहकारी मैत्रिणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वर्ष शेतकऱ्याची संकटाची गेली. शेतकरी प्रचंड संकटांना सामना करतो. मागचं तर अख्खं वर्ष फक्त दुष्काळाचं गेलं. यावर्षी मागचं वर्ष दुष्काळाचा गेला, यामुळे यावर्षी शासनाकडनं, सरकारकडनं मोफत बियाणं मिळतं की काय अशी शेतकऱ्याला अपेक्षा होती, पण आमचंच दुर्दैव, अक्षरशः 2023ला जी 1300 ते 1400 रुपयाला मक्याची बियाण्याची पिशवी मिळत होती, ती यावर्षी 1800 ते 2000 मिळते. बरं, भावच नाही म्हणजे निर्लज्जपणाचा कळस काय असतो, तर कंपन्यांकडनं चक्क 4 किलोची जी बॅग मिळत होती ती फक्त 3 किलो 200 ग्रॅम, 3 किलो 800 ग्रॅम अशी मिळते. म्हणजे एकीकडे तुम्ही भाववाढ करतात आणि दुसरीकडे बियाणांच्या पिशवींमध्ये वजनाची घट करतात. ही सर्रासपणे शेतकऱ्याची पॉकेटमारी, शेतकऱ्याकडनं लूट केली जाते आहे. आणि कंपन्या हे जे वागता आहे त्याच्यावर जर सरकारचा कुठलाच अंकुश नसेल तर मला वाटतं महाराष्ट्राचे कृषी मंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री झोपा काढतायत का, हा प्रश्न आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देणार आहोत. आम्हाला तमाम शेतकऱ्यांना तुम्ही अनुदान द्यावं अशी त्यात विनंती केलीच आहे, परंतु झोपलेल्या कृषी मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना जाग यावी म्हणून आम्ही शेतकऱ्याच्या लेखी आज त्यांना अलाराम पोस्टाद्वारे भेट देणार आहोत. त्यांना विनंती आहे, अलारामने तरी उठा. खरं तर या फक्त एक दोन गावातल्या मुली आम्ही जमलो आहोत.
मी सरकारला सांगू इच्छिते, जर महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातली एक किंवा दोन मुली जर एकत्र जमल्या ना, तर आम्ही मंत्रालयाला घेराव घालायला सुद्धा कमी करणार नाही. तुम्ही शेतकऱ्यांचं आंदोलन बघितलंय, शेतकऱ्यांच्या लेकीचं नाही. जेव्हा या लेकी उभ्या राहतील तेव्हा तुम्हाला नक्कीच जाग येईल. परंतु त्वरित आत्ता कंपन्यांवर सरकारने कठोर कारवाई करावी आणि शेतकऱ्याला अनुदान द्यावं, असं निवेदन आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांना देत आहोत.
ओके.